बांगलादेशी घुसखोरांमुळे देशाच्या गुन्हेगारीत वाढ होत आहे. याचे गांभीर्य लक्षात घेऊन केंद्र आणि सर्व राज्य सरकारांनी देशभरात त्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि त्यांना देशाबाहेर हकलावे, या प्रमुख मागणीसाठी हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीने राजवाडा ते जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी भव्य पायी मोर्चा काढण्यात आला. या मागणीला पाठिंबा देण्यासाठी अनेक नागरिक, हिंदुत्वनिष्ठ संघटनांचे कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले होते. हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीने साताऱ्याच्या निवासी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात देशभरात बांगलादेशी घुसखोर शोध मोहीम राबवून त्यांना हद्दपार करण्याची मागणी देखील करण्यात आली.
लाना होगा, लाना होगा, हिंदू राष्ट्र लाना होगा, लाना होगा, लाना होगा. देश बचाओ, बांग्लादेशी हटाओ, देश बचाओ. लाना होगा, लाना होगा, हिंदू राष्ट्र लाना होगा, लाना होगा, लाना.
बंद करा, बंद करा, बांगलादेशी घुसखोरांना आश्रय देणे.
2 मिनिटांसाठी घोषणा थांबूयात. या ठिकाणी डाव्या बाजूला जे आहेत तर सगळ्या मान्यवरांनी इकडे वरती, धर्मप्रेमींनी खाली बसून घेऊया. एक थोड्या वेळाची सांगता सभा होणार आहे. मान्यवरांना विनंती आहे की
होणारे अत्याचार भविष्यामध्ये परिस्थिती आपल्यावर येऊ नये म्हणून आज या देशामध्ये भारतामध्ये सुमारे 10 कोटी इत्यादी पाकिस्तानी घुसखोर घुसलेले आहेत. ते इथल्या स्थानिक धर्मप्रेमी, देशप्रेमी मुस्लिमांच्या मध्ये सामील होऊन या देशाला सरकार काही वेळा हतबल होते. सुदैवानं ही कामं का होत नाहीत किंवा हे सगळं आंदोलन कारणीभूत एकच आपण 100 कोटी देशामध्ये सरकारच्या पाठीशी राहून सरकारच्या या मागण्या पूर्ण करण्यासाठी आपण संयुक्त प्रयत्न करणं गरजेचं आहे. संयोजकांनी मला इथं बोल
महाराष्ट्र राज्य अध्यक्ष माननीय अधिवक्ता.
घुसखोर आज आपल्या या भारतामध्ये शिरलेले आहेत आणि भारतामध्ये समस्येला सामोरं जात असताना तर आज आपल्या तरुणांनी नोकरी व्यवसायासाठी कुठे बघायचं? आज ना उद्या आपण बघतोय.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.